नमस्कार आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज हा धाडा पाहणार आहोत तर चला सुरू करूया एकदा वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज अशी खाज सुटली अशी खाज सुटली की तो सैरावायरा पळत सुटला वाटेत भेटले त्याला एक पिंपळाचे झाड जाड़। पिंपळाच्या झाडाने विचारले असा पळत काय सुटला आहे सैरावैरा वारा म्हणाला अरे माझ्या पाठीला सुटली आहे खाज काय करू काय नको असे झाले आहे म्हणून पळतो जीव घेऊन झाड म्हणाले अरे इकडे ये माझ्या खरखरीत अंगाला तुझी पाट घास मग तुला बरे वाटेल वाऱ्याने पिंपळाच्या अंगाला आपली पाट घासली खस पण त्याला आराम वाटणार तरी कसा पिंपळाचे अंग काही तितकेसे खरखरीत नव्हते तेव्हा तसाच तो पळत सुटला पुढे भेटली त्याला एक वेळीचे बन वाऱ्याला पळताना पाहून त्याने विचारले मान वेळावून वेळावून माझ्या टोकदार बोटांनी मी देवकदूचे पाठ खाजवून वारा अगदी खुश झाला मनात आणि घुसला सर्व वेळीच्या बनात पण वेळीच्या बनाने त्याची पाठ काही खाजवली नाही गुदगुल्या मात्र केल्या त्याला भरपूर वारा खो खो हसत बाहेर पडला आणि तसाच पुढे पळत सुटला पुढे भेटले त्याला एक फणसाचे झाड त्याच्या अंगाला लटकत होते फणस जडजड वाऱ्याला पाहताना पाहून फणसाच्या झाडाने म्हटले माझ्या अंगावर मोठमोठे खरखरीत ब्रश आहेत चांगले तुझे पाट त्यांच्यावर घास आणि मग बघ कसे वाटते झकास वाऱ्याने पाहिले खरंच चांगले मोठमोठे खरखरीत ब्रश त्याने त्या ब्रशांनी पाट आपली खरखरा खाजवून घेतली आणि मग वाऱ्याची स्वारी आमराईत जाऊन स्वस्त निजली तर मित्रांनो तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा म अशी व कविता ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा धन्यवाद